नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्य शासनाच्या विविध शासकीय योजनांचा लाभ जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं नियोजन करण्यात येत आहे. त्याबरोबरच अनेक नवीन संकल्पना राबवून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा कार्यरत असून त्यांचे काम अभिनंदनीय आहे. तसेच शासनाने समाजातील सर्व घटक केंद्रित करून त्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलाय, असं प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक ग्रामीण विक्रम देशमाने, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, उपायुक्त मंजिरी मनोलकर, उपायुक्त राणी ताटे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणालेत की महिला सक्षमीकरण हे शासनाचे महत्वाकांक्षी धोरण आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पात्र महिलांना महिन्याला 1,500 रुपये देण्यात येणार आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत या योजनेचे 7,16,000 अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. महिला सन्मान योजनेचा जिल्ह्यात प्रत्येक महिन्याला साधारण 16 ते 17 लाख महिला प्रवाशांनी लाभ घेतलाय. तसेच गौरी गणपती निमित्त आनंदाचा शिधाच्यासाठी जवळपास 8,36,000 किटची मागणी करण्यात आली असल्याचं यावेळी भुसे यांनी सांगितलंय. मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून 3 गॅस सिलेंडरचं मोफत पुनर्भरण अशा अनेक योजनांतून माता भगिनींना न्याय देण्याचा प्रयत्न आहे, असं ते म्हणाले. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून रोजगार इच्छुकांना विद्यावेतनासह शिकाऊ उमेदवारी दिली जात असून त्यासाठी जिल्ह्यामध्ये जवळपास 10,000 रिक्त पदांसाठी 5,000हून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. तसेच गेल्या 2 वर्षांमध्ये सर्व विभागांच्या अनुकंपा तत्वावरील साधारण 750 उमेदवारांना नियुक्तीपत्रे देण्यात आली, असंही भुसे म्हणाले. पालकमंत्री भुसे पुढे म्हणाले की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता देताना जिल्ह्यातील यावेळी पालकमंत्री यांच्या हस्ते उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना आणि विद्यार्थ्यांना पारितोषिकाचं वितरण करण्यात आलंय. यावेळी घरोघरी तिरंगा अभियानामध्ये आठवडाभर विविध उपक्रम राबवले गेले. यातून देशभरामध्ये आपल्या राष्ट्रध्वजाविषयी नव्या पिढीत आत्मीयता निर्माण केली गेली. भारताला वैभवशाली आणि संपन्न बनवण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध होऊया, असं आवाहन यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, पत्रकार, युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ते खड्डे बुजवण्याचं काम प्रगतीपथावर आहे.
दादा, लाडकी बहीण योजनेवरून मध्ये काही नोटिसा वगैरे बजावण्यात आले का?
हं?
नोटिसा वगैरे देण्यात आले का काही?
नाही, आता कामाची अतिशय जलद गतीने प्रगती त्या ठिकाणी दिसून येते आहे आणि मला वाटतं की शेवटी आपलं उद्दिष्ट आहे की बाबा लोकांना त्रास होऊ नये, वेळ वाया जाऊ नये, तर त्या पद्धतीने रिझल्ट आता दिसून येतो आहे.
दादा, लाडकी बहीण योजनेवरून सुप्रिया सुळे म्हणाल्यात की बहिणींनी खात्यात आलेले पैसे लवकरात लवकर काढून घ्यावे, सरकारचं काही सांगता येत नाही, भाजपचे लोक पैसे घेणार असं म्हणाले.
मला वाटतं की हा बालिशपणा आहे आणि एक प्रकारे तुम्ही महाराष्ट्राच्या करोडो बहिणींची थट्टा करता आहेत. कदाचित गोरगरिबांच्या आमच्या या बहिणींच्या खात्यावर हा जो सन्मान निधी जाणार आहे याचं काही लोकांना दुःख होत आहे असं एकंदरीत दिसत आहे. कदाचित या योजनेमुळे मी आज शुभ दिवसावर राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु काही
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.